आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
कागल यात्रेत नव्वद फूट उंच पाळण्यात अठरा नागरिक अडकले. अग्निशमक दलाच्या जवानांनी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाने रात्री उशिरा सर्वांना सुरक्षित बाहेर काढले. कागल येथील गैबी उरसात शुक्रवार दिनांक चोवीस रोजी रात्री मोठी घटना घडली. मेळाव्यातील सुमारे नव्वद फूट उंच जायंट व्हील पाळणा अचानक बंद पडल्याने जवळपास दोन तास अठरा नागरिक त्यावर अडकून पडले होते. या घटनेची माहिती मिळताच कोल्हापूर महापालिका अग्निशमक दल तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. बचाव कार्य तातडीने सुरू करण्यात आले असून शंभर फुटी क्रेनच्या साहाय्याने पाळण्यात अडकलेल्या नागरिकांना खाली उतरवण्याचे काम करण्यात आले. पथकाच्या समन्वयाने आणि दक्षतेने रात्री बारा नंतर सर्व अठरा नागरिकांना सुरक्षितपणे खाली उतरवण्यात अग्निशमक दलाच्या जवानांना यश आले. अचानक झालेल्या या प्रकारामुळे यात्रास्थळी काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी तत्परतेने परिसरात नियंत्रण ठेवत नागरिकांना सुरक्षित अंतरावर ठेवले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. अग्निशमक दल व आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या वेळेवर दाखवलेल्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला, असे उपस्थित नागरिकांनी सांगितले.
RK NEWS चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.